महाराष्ट्र इथं बसू ना एकदा. काय काय नाही जगून काय उपयोग नाही हो. एकदा आपण हे उपोषण एकदा 29 सप्टेंबरचं ताकदीनं करू आणि ते पण आरपारचं करू. आपण सगळे इथं बसू, आपण पुरा महाराष्ट्र इथं बसू. आपण माझं ऐका तुम्ही, ऐका ना, ऐका ना. मला तळतळा वाटतं का तुम्हाला? मला तुम्हाला तळतळा वाटतं का? मी तिथं शब्द दिला होता, कारण एक मेल्याने काय फरक पडत नाही. तुम्ही काळजी करू नका. आपल्याला सरकारला ठेप्याला आणावं लागतं, त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. त्या आंदोलनाला भेट नाही सरकार. आपण 29 सप्टेंबर पर्यंत सरकारला वेळ देऊ. 29 सप्टेंबर पर्यंत आपण सरकारला वेळ देऊ. सगळा महाराष्ट्र इथे येऊन बसू आपण. एवढी संधी आपल्याला हे आत्ताच गाठू शकते ती. एक महिना वेळ आहे आपल्याकडे, आपल्याकडे एक महिना वेळ आहे. आपल्याला समाज इथं बसू आपण, सगळा महाराष्ट्र इथं बसू आपण, सगळा महाराष्ट्र इथं बसू आपण. नाही नाही, मुंबईला बी गेल्याने काय होणार नाही, आपण मुंबईला पण जाऊ, पण उपोषण आपण सगळा महाराष्ट्र इथं बसू. शेवट आरपार लढू आपण एकदाच, सगळा महाराष्ट्र इथं बसू, सगळा महाराष्ट्र आपण इथं बसू 29 सप्टेंबरला. कारण आपण 29 सप्टेंबरला आपण स्थगित केलेलं आहे. मी आपण जातीला आरक्षण द्यायचं राहिले, माया मनात खंत आहे ती, माया मनात ती खंत आहे. तुम्ही मला समजून घ्या, माझ्या मनात ती बघा. हे आंदोलनाला एवढं भेटेत, हे उपोषणाला लय भेटेत की माझं का पाडणारच आपण त्यांना, ते पाडणार आपण, पाडणार आपण त्यांना. फक्त माझी इच्छा आहे हे सगळे भेटेत. ऐका तुम्ही, मला काय तुम्हाला ऐका ना, ऐका ना, मला तळतळावा. मी तिथं शब्द दिला होता की मी मरण पर माग हटणार नाही. कुठं? पैठण फाट्यावर. करावं काहीतरी वेगळं आंदोलन करावं असं त्याला वाटतं. पुढे बसायचे, पुरा महाराष्ट्र बसू आपण, सगळा महाराष्ट्र बसू. हे बघा, आपल्या गावाचं नाव मोठं झालेलं आहे, चांगलं झालेलं आहे. आपल्या बलिदान दिलेले कुटुंब आहेत, कोटीना मराठा समाज रस्त्यावर आहे. त्या मराठा समाजाला न्याय द्यायची जबाबदारी माझी. माझा जीव या समाजासाठी गेला तरी चालतो, पण कोटीना मराठे वाचले पाहिजे. कोटीना मराठ्याचे पोरं अडचणीत येत, रोज मराठ्याच्या पोराला अडचण येत आरक्षणामुळे. काही पोरं.
म्हणते आरक्षण नाही, मी एका टक्क्यावर हुकलो. काही पोरं म्हणतायत आमचे हाल व्हायला लागले तर आरक्षण गरजेचं आहे. मराठा समाज रस्त्यावर एवढ्यासाठी आहे की आरक्षण मिळावं म्हणून. समाजाची इच्छा पुरी करणं एक मुलगा म्हणून माझी जबाबदारी.
समाज म्हणतो, समाज म्हणतो, समाज म्हणतो.
उपोषण नाही, उपोषण नाही, उपोषण नाही. समाज म्हणतो, समाज.
दादा तुम्ही करू नका. नाही नाही नाही
उपोषणाचा डिक्लेअर करा.
नाही, येते येते.